bollywood सह सिनेसृष्टीतील प्रसिद्ध गायिका श्रेया घोषालला आजच्या काळात कोणत्याही ओळखीची गरज नाहीये. तिच्या मधुर आवाजाने सर्वांच्या हृदयात स्थान निर्माण केलंय. तिने विविध भाषांमध्ये अनेक सुपरहिट गाणी देखील गायली आहे. पण तिला तिचं वैयक्तिक आयुष्य खूप खाजगी ठेवायला आवडतं. परंतु आम्ही आज तिच्या आयुष्यातील काही गोष्टींबाबत तुम्हाला सांगणार आहोत. लग्न होण्यापूर्वी ती कुणाच्या प्रेमात पडली होती आणि तिचा पती shiladitya mukhopadhyay कोण आहे याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की श्रेया घोषालचे पती shiladitya mukhopadhyay हे प्रसिद्ध कॉलर I D आणि spam blocking app true caller मध्ये वरिष्ठ पदावर कार्यरत आहे. एप्रिल दोन हजार बावीस पासून त्यांनी कंपनीत ट्रू कॉलर फॉर बिझनेसचे ग्लोबल हेड म्हणून काम करण्यास सुरुवात केली. ट्रू कॉलरचे मुख्यालय स्टॉकहोम येथे आहे. दोन हजार नऊ मध्ये लॉन्च झालेल्या या ऍपने जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या तिमाहीत अंदाजे चौदाशे सहा कोटी रुपयांची कमाई केली आहे. या ऍपचे दरमहा तीनशे चौऱ्याहत्तर दशलक्षाहून अधिक सक्रिय वापरकर्ते आहेत. श्रेया घोषाल यांचे पती shiladitya mukhopadhyay यांची या ऍपमध्ये व्यवसाय विकास, मोबाईल अनुप्रयोग आणि सॉफ्टवेअर प्रकल्प व्यवस्थापनाची भूमिका आहे. याआधी त्यांनी कॅलिफोर्निया स्थित सास कंपनीमध्ये क्लिव्हर टॅपमध्ये वरिष्ठ पदावर काम केलं होतं. आता त्यांची शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण पाहूया. जर आपण shiladitya mukhopadhyay यांच्या पात्रतेबद्दल बोलतो तर आपण त्यांनी मुंबई विद्यापीठातून इलेक्ट्रॉनिक्स मध्ये बॅचलर पदवी देखील मिळवली आहे. श्रेया घोषाल आणि shiladitya mukhopadhyay दोघेही बालपणीचे मित्र आहे. दोघांनीही एकमेकांना नऊ वर्ष डेट केलं आणि दोन हजार पंधरा मध्ये त्यांचं लग्न झालं. दोघांनाही एक मुलगा आहे. श्रेया घोषालने एका मुलाखतीत आपल्या पतीने कशा पद्धतीने प्रपोज केलं याबद्दल सांगितलं होतं. ती म्हणाली होती की त्याने सांगितलं की ती आणि shiladitya एका मित्राच्या लग्नाला उपस्थित राहण्यासाठी गोव्याला गेले होते. त्यावेळी श्रेयाला माहिती नव्हतं की shiladitya तिला प्रपोज करण्याचा विचार करत आहे. झूमच्या यार मेरा सुपरस्टार दोन शो मध्ये श्रेयाने शिलादित्यच्या रोमॅन्टिक प्रपोज बद्दल खुलासा केला होता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.